Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
महाविकास आघाडीचा जाहीरनामा महाराष्ट्राच्या विकासास घातक. निवडणुकीचं रान चांगलंच तापलंय. विधानसभेच्या अनुषंगानं महाविकास आघाडीने नुकताच आपला जाहीरनामा सादर केला, परंतु या जाहीरनाम्यावरून मोठी टीकेची झोड विरोधकांनी उठवली आहे. हा जाहीरनामा आणि महाविकास आघाडी सत्तेत येणं म्हणजे महाराष्ट्राच्या विकासाला ब्रेक लागेल असा आरोप करण्यात येतोय. नेमकं काय आहे या जाहीरनाम्यात की ज्यावरून टीकेची झोड उठवली आहे, पाहुयात सविस्तर. रिटेक. महाविकास आघाडीने आपल्या जाहीरनाम्यात देशाला मिळणाऱ्या एकूण परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्राचा वाटा चाळीस टक्के करण्याचं आश्वासन दिलंय. परंतु मित्रांनो, परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्राचा वाटा आधीच बावन्न टक्क्यांपेक्षा जास्त आहे, पण महाविकास आघाडीला ते कमी करायचे आहे असं त्या जाहीरनाम्यात म्हटलंय, असा आरोप होतोय. म्हणजे देशाला मिळणाऱ्या प्रत्येक शंभर रुपयातले महाराष्ट्राला मिळणारे बावन्न रुपये महाविकास आघाडीला चाळीस रुपयांपर्यंत खाली आणायचे आहेत, असाच याचा अर्थ होतो. म्हणजेच महाविकास आघाडीला महाराष्ट्राला मिळणारे पैसे कमी करून महाराष्ट्राच्या विकासाला स्पीड ब्रेकर का लावायचा आहे असा मोठा प्रश्न हा जाहीरनामा पाहून पडत असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. तसंही गुंतवणूक मिळवण्याच्या बाबतीत कायम पहिल्या क्रमांकावर असलेला महाराष्ट्र महाविकास सरकारच्या काळात मागे घसरला होता. यांच्या भ्रष्ट कारभारामुळे कित्येक उद्योग महाराष्ट्राबाहेर गेले होते. महाविकास आघाडी सत्तेत आले की महाराष्ट्राच्या विकासाला स्पीड ब्रेकर लावते हे स्पष्ट आहे, असा खडा आरोप आता विरोधकांनी केलाय. जाहीरनाम्यात इतक्या खोट्या आश्वासनांमुळे जनतेत महाविकास आघाडी विरोधात चीड निर्माण झाली असल्याचा घणाघात हा देखील विरोधकांनी केलाय. मित्रांनो, तुम्हाला या बाबतीत काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.
Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.